राम राम मंडळी, आज आमना रामकृष्ण भाऊना वार मायलेत. रामकृष्ण भाऊ ना परिचय दिलेस पहिले. धांदरणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आज आपण सकाळ संध्याकाळ राजनीती, राजकारण सर्व गप्पा मारानू, पण आपली जी शेती मायना जे उपजीविका आपलं साधन आहे, त्या नावावर काही आपले रोज सकाळ संध्याकाळ टीव्हीवर बी ते करतात. टीव्हीवर काय ते करतात, आई गाथा ती गाथा ते पुरायण, पण शेतीमा काय पाहिजे आई काय कोण शिकाडत नाही. पण रामकृष्ण भाऊ नाव येवा आपल्या वयासाठी वाटस की संकेश्वरी जी जात आहे मिरचीमा पुरातन, आपला आई वडील आजोबा आहेत, ती जात ना आजपर्यंत संगोपन त्या भाऊन त्या कारणात. दुसरी गोष्ट, जी आपली खानदेशी फाफडा मिरची होती पहिले, तिने बी गावरानी फाफडा, त्यासाठी त्यासनाच माहिती आपण रामभाऊ पाहिजे लिहू.
गावरान फाफडा, जळगाव गावरान फाफडा.
बोला रामभाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज खरं तर शेतकरी नेते ईश्वरराव आबा पाटील हे आज माझ्या शेतात भेट देण्यासाठी आलेलं आहात. खरं म्हणजे जिल्ह्यात आपण त्यांचं कार्य बघितलं आहे. एक चांगला शेतकरी आणि एक माझा शेतकरी हा कसा पुढे जाईल आणि आपलं उत्पन्न कसं एक दुप्पटीने काढेल या दिशेने ते आम्हाला कायम नेहमी मार्गदर्शन करत राहतात. आणि आज त्यांनी भेट दिली आणि त्यांनी माझ्याकडून आज जाणून घेऊ इच्छुक आहात ते की आपण या मिरचीचं संवर्धन कशा प्रकारे करतात. तर मित्रांनो, मी जवळजवळ 10-15 वर्षापासून माझे आई वडील पण लावायचे आणि मी पण लावतोय. तर संकेश्वरी गावरान आणि जळगाव फाफडा या दोन्ही जातीचं आम्ही संवर्धन करत आहोत. आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये मी मला सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की प्रत्येक शेतकऱ्याने गावरान तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तेच लावा आणि त्याच्याच आपण तिखट आपल्या परिवाराला खाऊ घालायचं आहे. कारण की या आपण बघत आहात की दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगणं खूप वेदनादायी झालेलं आहे. आपण मार्केटमध्ये तिखट घेत असतो, खूप केमिकलयुक्त आपण तिखट खात असतो. तर प्रत्येक शेतकऱ्याला मी आवाहन करतो की आपल्याकडे जे असेल तेच आपल्या शेतात लागवड करा आणि त्याच्या कडूनच ते आपण, कारण की शरीरासाठी ते खूप आवश्यक आहे. आणि मी सालाबादाप्रमाणे मी आज 1 एकर भर लावलेलं आहे आणि याच्यामध्ये माझं जवळजवळ 50-60% बुकिंग आहे आणि मी ते शेतकऱ्यांना देत आहे. जरी कोणाला लागत असेल तर ते कृपया माझा मोबाईल नंबर आहे 9552781271, मुक्काम पोस्ट डाबली धांदरे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, ओल्ड रेल्वे स्टेशनच्या पाठीमागे माझं शेत आहे. तर केव्हाही कोणाला उपलब्ध होईल. त्याचप्रकारे साहेबांचे देखील मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझा शेतीला भेट दिली बुवा.
पुनश्च मी त्यांचे जाहीर आभार करतो. आणखी काय तुम्हाला काय विचारायचं आहे का?
रामदादा, शंकेश्वरी मिरची जी आहे आपली, या मिरचीमध्ये आज सर्व ठिकाणी केमिकल युक्त चालू आहे, सर्व ठिकाणी बोगस.
हा हा
आजच आपण पाहिलं असेल 2-3 दिवसा पहिले संजय गायकवाड साहेब आमदार आहेत, त्यांनी बोगस वरण खाल्लं म्हणून मारहाण करतायत.
बरोबर,
तर एवढं बोगस खत बियाणं रोज पेपरला बातम्या आहेत, तरी आपलं राज्य शासन कायदा करत नाही. आणि आहे ते फक्त ठराविक मंडळींचं पोटं भरण्यासाठी आणि मोठमोठे आपल्याला आमिष भेटतील, पैसे भेटतील यासाठी कंपनीचे लाड कसे पुरवले जातील यासाठी काम सुरू आहे. तरीही खानदेशमध्ये जे पारंपरिक पिकं आहेत, मिरची, ज्वारी, बाजरी, त्यांचं मिरचीमध्ये जी शंकेश्वरी जात आहे बुवा, त्याचं सेंद्रिय 100% कसं उत्पादन घेता येतं त्यासाठी त्यांनी रोपवाटिका तयार केली. आणि महाराष्ट्रातील ज्या ज्या शेतकऱ्यांना शंकेश्वरी आणि फाफडा मिरचीचे रोपं लागतील त्यांना आपण संपर्क करावा एवढी विनंती करतो.
विशेषतः म्हणजे या जातीमध्ये एक खासियत आहे, आपण जर आंतरपिकामध्ये लावली म्हणजे कापसामध्ये तुमच्या डाळिंब बाग असेल, निंबू असेल, जे छोटे असतील त्याच्यामध्ये याचं उत्पन्न दुपटीने येत असतं. कारण की याला जे बदलत्या हवामानामुळे जे काही वातावरण हे करतं, तर या पिकामध्ये म्हणजे कापूसमध्ये जर ही मिरची घेतली आपण तर एक नंबर 100% मी हमी देतो, जास्त फवारणीचा खर्च लागत नाही. तर मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपल्याकडे काही डाळिंबच्या बागा असतील, निंबू असतील, काही सीताफळ लावलेले असतील, त्याच्यामध्ये हे आपण व्यवस्थित प्रमाणे लावून याच्या भरघोस उत्पन्न आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. त्याच्याकरता मी आता तुम्हाला एक मिरचीचा एक प्लॉट मी जिथं लागवड करणार आहे, काही शेतकऱ्यांचं होतं की ते तुम्ही दादा मला यूट्यूब फेसबुकला टाका, तर मी आता ते दुसरा व्हिडिओमध्ये ते टाकणार आहे. मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा आमची माहिती आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला याचं हे बियाणं लागणार असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.